पंचवीस डिसेंबर अखेर तारदाळ खोतवाडीला पाणी द्या विनोद कोराणे खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची पाहणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेन यांनी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषणाची दखल घेत बारा सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष उपोषणस्थळी केली होती यावेळी त्यांनी संबंधित मक्तेदार व अधिकारी यांना वेळेत काम पूर्ण करण्याच्या सक्त सूचना देखील दिल्या होत्या त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषणाला यश मिळाले त्यानंतर त्वरित तारदारमधील जलकुंभ व इतर योजनेच्या कामाला गती मिळाल्याने सदरची योजना त्वरित मार्गी लागणार अशी अपेक्षा स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते कोराणे यांनी एस कार्तिकेयन यांना चौदा शुक्रवारी समक्ष भेटून त्यांचे आभार मानले तसेच डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर सदर योजनेची कामे पूर्ण करून एक दिवस आड दोन्ही गावांना मोबलक पाणीपुरवठा व्हावा आणि त्या पुन्हा पाहण्यासाठी जनआंदोलन छेडण्याचा इशारा कोराणे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तारदाच्या सामान्य नागरिकांच्या बळावर केलेल्या आंदोलनाला अनुसरून बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सी ओ एस कार्तिकेन यांनी तारदाळ गावाला जल जीवनच्या योजनेच्या संदर्भात भेट दिली आणि भेट दिल्यानंतर ह्या गा कामाची गती वाढल्यानंतर गेल्या अनेक दिवस रखडलेली कामे मार्गी लागली या आशयाचं पत्र आज आभाराचं पत्र आज शिवना देण्यात आलं आणि येत्या डिसेंबरपर्यंत जर तारदाळू खोतवाडीतील सर्वसामान्य नागरिकांना एक दिवसाआड जर पाणी नाही मिळालं तर पुन्हा हे आंदोलन सर्वसामान्य नागरिकांना घेऊन उभारण्यात येईल या स या आशयाचं पत्रसुद्धा आज शिवना देण्यात आलं